भूत प्रेत म्हणजे काय, आपल्या मागं करणी करतात म्हणजे काय, असे डेंजर डेंजर विषय आणि ह्याच्यावरचे असणारे सगळे उपाय तुम्हाला या व्हिडिओमधनं बघायला मिळणार आहेत. डोळ्यातच पाणी आले अशा वाईट गोष्टी तुमच्यावर घडतात, त्याचवेळी तुम्हाला इथं आल्यानंतर कुठेतरी फरक जाणवते किंवा तुमच्या शेजारी पाजाऱ्यांनी तुमच्यावर असं काहीतरी केले की तुम्हाला सारखे वाईट अनुभव येतात. महाराज नमस्कार. तर आज तुम्हाला घेऊन आले विट्यापासून एक 10-15 किलोमीटर असलेल्या वेताळ गुरु देवस्थानला, जे की रेवणगावमध्ये आहे. तुम्हाला पटणार नाही तर यायला सुद्धा लोकांना भीती वाटते, एवढं डेंजर विषय आपल्या भागातला आहे. म्हणले याची तुम्हाला संपूर्ण माहिती द्यावावी की काय याची माहिती आहे किंवा विषय काय आहे बाबा इथला, इथं लोक यायला का घाबरतात, व्यवसायात जी बाधा आहे, तुमच्या घरी जी प्रॉब्लेम चालू आहे ती, भूत प्रेत म्हणजे काय, आपल्या मागं करणी करतात म्हणजे काय, असे डेंजर डेंजर विषय आणि ह्याच्यावरचे असणारे सगळे उपाय तुम्हाला या व्हिडिओमधनं बघायला मिळणार आहेत. तुम्ही आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर फायनली आपण वेताळ गुरुला आलोय. हा व्हिडिओ बघा, म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी फिरायला तुम्हाला घेऊन चालू आहे असा अजिबात नाही. तर ज्या शक्ती आहे द्या, ज्या वाईट शक्ती आहे द्या, ज्या बाहेरच्या शक्ती आहे द्या, तुमच्यावर तंत्रबाधा केली असं तुम्हाला वाटत असतं किंवा घरी तुमच्या चांगलं चाललं नाही, घरात भांडणं होते ती, व्यवसायात तुमच्या वृद्धी आधी होती, आता एकदम अधोगती झाली आहे, व्यवसाय एकदम डब घायला आलाय, तुमची घरात सारखा आजारपण आहे, अशा बऱ्याच गोष्टी म्हणजे तुमच्यावर तंत्रबाधा झाले आहे, तुमच्यावर करणी झाले आहे, चिटकोळ झाले किंवा तुमच्या शेजारी पाजाऱ्यांनी तुमच्यावर असं काहीतरी केले की तुम्हाला सारखे वाईट अनुभव येतात. असा एक वर्ग आहे जो या गोष्टींवर विश्वास ठेवत असतो. आता माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही विश्वास ठेवा ठेवू नका ही तुमची जबाबदारी आहे. आपल्या भागातला हा विषय सांगणं तुम्हाला, आणि लोक इथं येतात तर काय येतात, त्यांचा त्यामागं काय विश्वास आहे, त्यामागं हे सगळं करण्याचं कारण काय आहे, ही कारणं आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्यावर करणीचा किंवा बाहेरच्या वाईट शक्तीचा बाबा माझ्यावर काहीतरी प्रभाव चालू आहे किंवा आपल्यावर कुणीतरी ती चिटकूळ केलेलं आहे, करणी केलेलं आहे, अशी लोकं का नाही संपूर्ण महाराष्ट्रातनं इथं येतात. आता विषय कसा आहे माहिती का, तुम्ही जर इथं आला तर तुम्हाला 100% ह्या विषयाबाबतीत मदत होणार आहे. पण ती गोष्ट खरी पाहिजे, तुमच्यावर कोणीतरी ती केलेलं पाहिजे. नाहीतर उगाच आपलं तुम्ही आता चेकिंगसाठी बाबा हे खरं आहे का खोटं आहे बघायसाठी येत असला तर त्याचा काय तुम्हाला फरक जाणवणार नाही. पण अक्षरशः म्हणजे तुमच्या डोळ्यातच पाणी आले अशा वाईट गोष्टी तुमच्यावर घडते, त्याचवेळी तुम्हाला इथं आल्यानंतर कुठेतरी फरक जाणवते असं तुमच्या लक्षात येणार. आणि हा विषय म्हणजे आपल्या भागातला आहे आणि भागातला एकदम खतरनाक विषय आहे. मला बरेच जण मेसेज वगैरे करत होते की बाबा तुम्ही इथला व्हिडिओ बनवा, इथं काय माहिती आहे, इथं नेमकं काय आहे, ह्याच्यासाठी खास आपण आलो. आपल्याला असं काय हे करायचं नाही की बाबा तुम्ही इथं या किंवा या गोष्टींवर विश्वास ठेवा किंवा ठेवू नका. तुम्ही बघू शकताय महिलांना इथून प्रवेश नाही, म्हणजे ज्या काही महिला इकडं पाया पडायला वगैरे येणार आहेत त्यांना नाही, इथनंच तुम्ही पाया पडायचं, मंदिरात तुम्हाला प्रवेशच नाही. आता तुम्ही म्हणणार असं कुठं असते का आहे, तर हे सगळं पुराणानुसार प्रथेनुसार आहे. इथनं महिलांना प्रवेश नाही, म्हणून आपण येताना सुद्धा मी आज एकटा आलोय का, तर महिलांना प्रवेशच नाही. आपण कसं आहे, पुरुष जर असतील तरच ते आतमध्ये जाऊ शकतात. आतमध्ये काय विषय आहे आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर मग आता फायनली आपण मेन इथं मंदिरात आलोय. विषय काय माहिती का, वेताळ गुरु, वेताळ गुरूंची साधना करणे एवढं पण सोपं नाही जेवढं तुम्हाला वाटते. असा विषय आहे की ह्यांची जर साधना केली ती जर नीट नाही झाली समजा, किंवा त्यात काय चूकभूल झाली तर माणूस डायरेक्ट येडा होणार, म्हणजे तो त्यात वाहूनच जाणार, त्याला काहीच कळायचं बंद होणार. पण जर तुमची भक्ती तेवढी शुद्ध असली, स्ट्रॉंग असली आणि एकदा का वेताळ गुरु तुम्हाला सिद्ध झाले तर मग भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमानकाळ सगळं तुमच्या हातात. तुम्ही फक्त मनात आणायचं मला ही गोष्ट पाहिजे, ती गोष्ट 100% झाली म्हणून समजा. आता बऱ्याच गोष्टींसाठी लोक त्रस्त असतात की बाबा आम्हाला भाऊभावकीचा त्रास आहे, आम्हाला आमच्या जमिनीचा त्रास आहे, किंवा आमच्या घरासारखा आजारपण आहे, एखादं कार्य चांगलं शुभ कार्य असलं की आम्हाला आडवं येतं, काहीतरी चांगलं चालू असलं की आडवं यायला चालू होतं. मग अशी जी त्रस्त लोक आहेत का नाही ती अमावस्याला साधारण इथं येतात. अमावस्याला इथं जर तुम्ही कधी आला तर तुम्हाला भरपूर गर्दी इथं जाणवून येते. बरं, ज्यांच्यावर तंत्रबाधा ही झालेली आहे ती लोकं येण्याचं प्रमाण इथं फक्त आहे का, तर तसं नाही, ती सुद्धा लोकं येतात. ज्यांनी केले ती सुद्धा मग त्यांची चिटकोळ ही ती आहे ती सुद्धा लोकं येतात. आणि साधी भक्त म्हणजे बाबा देवाची भक्ती असावी, एक देव आहे असे सुद्धा भक्त येतात, पण ते अमावस्याला जास्त करून येतात. तुम्ही आता आजूबाजूला बघू शकताय, म्हणजे तुम्हाला कोण सुद्धा इथं दिसणार नाही, कारण आपण ज्या टायमिंगला इथं आलोय ते टायमिंग सुद्धा एकदम संध्याकाळचं. आता थोड्याच वेळात इथं संध्याकाळ होईल, घड्याळ सुद्धा बघू शकता तुम्ही, 6:30 वाजत आले त्या, म्हणजे अक्षरशः तुम्हाला एकही माणूस इथं दिसत नाही. सगळ्यात जास्त तुम्ही म्हणला तर राजकारणी लोक आणि व्यावसायिक लोक का नाही ही चिटकुळ वगैरे आणते ते. आता ही चिटकुळ आणतात म्हणजे नेमकं या चिटकुळ्यांचा काय विषय आहे ते तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ बघा, एखादा राजकारणी का नाही कुठल्याच विषयामध्ये चोरीत सापडत नाही, एवढे जागा जमीन घेणार, किंवा एखादा व्यावसायिक समजा काय जर झालं तरी त्याचा धंदा चालतोय, समोर दुसरं दुकान असणार त्यापेक्षा कमी रेटने देणार तरी ती चालणार, म्हणजे ह्याच चालणार दुसऱ्याच चालणार नाही. अशा सगळ्या तानसिक गोष्टी हो, म्हणजे थोडक्यात ही चिटकुळ आणून का नाही भरभराटी करायची असं एक मत. आता महाराज खरं म्हणलं तर ही गोष्ट मोठ्या शहरातल्या लोकांना पटणारच नाही, पण आम्ही गावाकडची माणसं आहे हो. गावाकडं अजून देखील तुम्ही जर लोकांना विचारले तर ती तुम्हाला सांगतील की हे सगळं खरं आहे. आणि म्हणून तर एवढी गर्दी महाराज इथं होत्या ना अमावस्याला. लोकांना विश्वास नसता, खोटं वाटत असते, तर कशाला लोक आले असती.
बरं, अशी मान्यता आहे की एखादं काम तुमचं थटले ती होत नाही, तर ही चिटकुळ काय करतं, पहिल्यांदा ती समोरच्याची जी बुद्धी आहे का नाही ती काबीज करतं आणि आपलं न होणारं काम होतं. आणि असं थोडक्यात म्हणजे कुणाचं न होणारं काम हे तुमचं होणार. पण आता विषय एवढा डेंजर आहे म्हटल्यावर घातक बी आहे ना. एक पिढी समजा भरभराटी झाली तुमची तर पुढच्या पिढ्यांना त्रासदायक ही गोष्ट ठरू शकते. तुम्ही ही करा, आणा, विश्वास ठेवा, असं काय सुद्धा आम्ही तुम्हाला ह्यातनं सांगत नाही. माहिती तुम्हाला असावी बाबा, ही सगळा विषय असा आहे. चिटकुळ भेटण्याचा विषय कसा आहे, कोकण भागात, कोकण पट्ट्यात का नाही 10,000 पासून ते 2 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला ही चिटकुळ भेटतात. त्याचे जर सांगायचं म्हणलं तुम्हाला तर त्याचं एक रूप असं असते की त्याचं डोकं मोठं असते ते, आणि डोंगराळ टप्प्यात तेवढ्या 100-150 किलोमीटरमध्ये ही भेटते महाराज. त्यात प्रकार बी लय, म्हणजे 9 प्रकार असल्यासारखं आहे त्यात. तुम्ही कुठल्या पद्धतीचं आणणार, तुम्ही व्यवसायासाठी आणणार, राजकारणासाठी आणणार, तुम्ही कशात सापडून याच्यासाठी आणणार, अशा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये आहेत. आता प्रश्न तुमचा सोडूया की बाबा तुमच्यावर तंत्रबाधा झाली आहे, एखादी वाईट शक्ती कार्य करते का, ही ओळखायचं कसं महाराज? म्हणजे समजा आमच्यावर असं कोणीतरी काहीतरी केले असं तुम्हाला वाटत असेल, एखाद्या व्यक्तीवर घरावर अशी तंत्रबाधा केलेली असती, पण त्याला ती माहीत नसते, मात्र त्याचा त्रास वाढत जातो ना. म्हणजे धंद्यात समजा अचानक कोणी जाणवलं मग ते हुडकायचा प्रयत्न करतो, तीच आता आपण ओळखायचं आहे. म्हणजे काही जणाला ही जरासुद्धा पटणार नाही, मला माहिती आहे, आणि मी म्हणत सुद्धा नाही की ही खरं आहे का खोटं आहे. ज्याला ही त्रास होतो महाराज त्यांनाच सगळं माहिती आहे ना. ह्याची लक्षणं काय आहे ती, तर चेहऱ्यावर हातावर काळे चट्ट पडणे, अंग खाजवणे, घरात जी कवाळ म्हणतात बघा आमच्या इकडं कवाळ बांधलं जातं, ती नाचतं 4-8 दिवसात, किंवा त्यातनं पाणी पडायला लागतं, आणि घरात सारखं आजारपण चालू, भांडणं चालू, एखादं शुभकार्य आहे समजा घरात त्यात अडचणी येणं, लग्नात सुद्धा अडचणी येतात. विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, ही काय तंत्रबाधा जाऊन वस्तू घेऊन येते ती वगैरे असं नसते, तर ती काम करतं काय माहिती का, बुद्धीवर. म्हणजे चिटकुळ आपण आणलं समजा, ती काय दुसऱ्याकडे जाऊन गाडी शोरूममधनं घेऊन येतं असं नसते, ती बुद्धीवर काम करतं. ती एखाद्याच्या विरोधात जर ते आपण चिटकू लावलं तर बाबा त्याची बुद्धी पहिला भ्रष्ट करतं, त्याचा निर्णय चुकवतो, आणि निर्णय चुकला की तो स्वतःच लॉस करून घेतो, अधोगती करणार असं करतं. म्हणून आपण म्हणतो बघा त्याचं दुकान बंद पडलं, त्यानं जमीन ऐकली, बंगला गाडी ऐकले, असं एवढंच नाही, माणसं मरून सुद्धा पावती द्यात, म्हणजे ती माणसाला मारतो सुद्धा. आणि अमावस्याला या गोष्टीचा एक फरक वेगळाच बघा, तुमच्या भोवती दुकानाभोवती, जसं मी मगाशी म्हणलं अमावस्याच्या दरम्यान अलीकड पलीकड काय जण ठराविक माणसं का नाही आवर्जून तुम्हाला आलेले दिसणार.
मग हीच तुमचं करते कोण, तर बाबा घरची भाऊभावकी, शेजारी, भावंड, ज्यांना असं बघवत नाही का नाही, अशीच माणसं या गोष्टी सगळ्या करत असते. ते पुन्हा एकदा सांगतोय तुम्हाला की ह्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा ही पूर्णपणे तुमची जबाबदारी महाराज. गावाकडची माणसं ठेवते ती, शहराकडची ठेवत नाही ती. शिक्षित जास्त शिक्षण झाले की लोक ठेवत नाही ती, परंतु ही सगळं तुमच्यावर आहे. शेवटी भागातला विषय एकदम सगळ्यांनी मला सांगितलं होतं की ह्याच्यावरती तुम्ही व्हिडिओ कराच, एक आम्हाला पूर्ण माहितीपर व्हिडिओ पाहिजे, म्हणून आपण हे व्हिडिओ केलेला आहे. त्यासाठी आपण वेताळ गुरु, जे की विट्यापासून एक 15 किलोमीटर आहे, खानापूरच्या जवळपास असं तुम्ही म्हणू शकताय, अशा वेताळ गुरुच्या मंदिरात आपण आलो होतो. आता माहिती तर तुम्हाला सगळी संपूर्ण मिळाली आहे. मंदिर कसं आहे तुम्ही एकदा बघून घ्या, आले तसं दर्शन करून घ्या. यामध्ये तुम्हाला इथं मच्छिंद्रनाथाचं सुद्धा मूर्ती दिसते. त्यानंतर इथं वेताळ गुरु आहेत. मंदिराचं जर छत तुम्ही बघायला माझ्यासोबत आला तर पूर्णपणे ओपन तुम्हाला दिसते बघा. म्हणजे असं वरच्या साईडला का नाही पूर्णपणे ती ओपन आहे. आणि तुम्ही लहानपणी विक्रम वेताळ म्हणजे वेताळ बघा, ती पाठीवरही बसायचा, तीच विषय आहे. म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त काय दुसरं नाही. पण ज्यांना त्रास बाधा वगैरे असते ते आपसुक मनाने इथे येते, ती डोळ्यात पाणी घेऊन येणार, बाबा माझ्याबरोबर असं वाईट झाले, ती त्यांच्या मनातली ही भावना आणि हीच ती श्री वेताळ गुरुचं दर्शन जे तुम्हाला आता दाखवायचं आहे. याचबरोबर तुमचे देखील असे काय अनुभव असतील, तुम्ही काय हे मानताय नाही मानताय, जर काय असं असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते सगळे सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, चॅनल आपला फॉलो करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, तुम्ही जर चांगला रिस्पॉन्स दिला तर असे बरेच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा यूट्यूबचा व्हिडिओ आहे, लेंथी व्हिडिओ आहे. माहितीपूर्वक वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.